नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ जय शिवराय. आत्ता आपण आहोत खराडी बायपास या ठिकाणी. हा मुख्य चौक आहे बघा. या खराडीच्या मुख्य चौकातली परिस्थिती तुम्हाला दाखवतोय आता मी. हे ड्रेनेजचं पाणी आहे मित्रांनो. हा वाहता रोड आहे, मेन कमर्शियल लाईन आहे पूर्ण आणि मुख्य रस्ता आहे. या ठिकाणी उभंसुद्धा राहता येत नाही, एवढी मु बेकार दुर्गंधी या ठिकाणी येते. सगळं घाणेरडं पाणी जमा झाले गेले कित्येक दिवस, कित्येक महिने हे नागरिक रोज तक्रारी करतात, पण ह्याच्याकडं कुठल्याच प्रशासनाकीय अधिकारी किंवा कुठल्या कर्मचाऱ्याने याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. संपूर्ण हे ड्रेनेज वाहते सगळ्या बाजूने बघा तुम्ही. हे ड्रेनेज वाहिल्यामुळं, इथं चिखल झाल्यामुळं ह्या रोडवर ट्रॅफिक बघा तुम्ही किती होते. डबल डबल लाईनीत ह्या चिखलामुळं पार्किंग पण झालेलं आहे आणि ही परिस्थिती आहे. नागरिक या ठिकाणी टॅक्स भरतात, टॅक्सचे पैसे देतात, पण नागरिकांना सुविधा देण्याचं काम कोण करणार? टॅक्स घेण्यासाठी तत्परता दाखवणारी पुणे महानगरपालिका काम करण्यामध्ये तत्परता का दाखवत नाही? सर्वसामान्य नागरिकालाच या गोष्टींचा त्रास का सहन करावा लागतो? याचा विचार नागरिकांनी सुद्धा करायला पाहिजे आणि चुकीच्या गोष्टींना विरोधसुद्धा हा नक्की झाला पाहिजे. बघताय तुम्ही किती घाणेरडी परिस्थिती आहे या ठिकाणी आणि याला कोणीच वाली नाही. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारीकडं कोणीही लक्ष देत नाही. अधिकारी कर्मचारी मस्त आहेत आपल्या सर्व याच्यामध्ये, प्रशासक प्रशासकाच्या कामामध्ये व्यस्त आहे आणि इथं नागरिकांना वाऱ्यावर सोडलं जाते. मित्रांनो, या सर्व घाणेरड्या कृत्याचा मी जाहीर असा निषेध करतो. या सर्व नागरिकांच्या वतीनं जे इथं राहतात, इथं व्यवसाय करतात, खूप बेकार परिस्थिती आहे तिथं. इथं थांबून व्यवसाय करणंसुद्धा मुश्किल आहे, एवढं घाणेरडा वास या ठिकाणी येतोय. संपूर्ण ड्रेनेज आहे. तर मी पुणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की हे काम तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा या सर्व नागरिकांना घेऊन हे सगळं ड्रेनेज नगर रोड वॉर्ड ऑफिसला आणून टाकण्यात येईल. याच्याशिवाय आता मला वाटत नाही की दुसरा कुठला पर्याय या ठिकाणी शिल्लक राहिला आहे. चला बघूया, मी आत्ता तात्काळ अधिकाऱ्यांना पाठवतोय. ही घाणेरडी परिस्थिती या ठिकाणी थांबणं मुश्किल आहे. तर चला भेटूया परत एकदा. जय जिजाऊ, जय शिवराय.